16 डिसेंबर भारताला अभिमान वाटावा असा हा दिवस, हा भारताचा विजय दिवस. 16 डिसेंबर 1971ला भारत पाकिस्तान युद्ध आपण मोठ्या अभिमानाने जिंकलो होतो. त्यावेळी जवळपास 93,000 पाकिस्तानी सैनिक आपण कैद करून पाकिस्तानला हरवण्यामध्ये भारताने शौर्याने यश मिळवून मोठा विजय मिळवला होता. साधारणतः 3 डिसेंबरला युद्ध सुरू झाले आणि 16 डिसेंबरला भारताने विजय मिळवला. 13 दिवसातच आपण पाकिस्तानला हरवले होते आणि तेथूनच बांगलादेशची निर्मिती देखील झाली. या युद्धामध्ये मालेगाव तालुक्यातील सैनिक भारतीय सैन्य दलात हजर होते. मालेगावकरांना त्यांना नक्कीच मालेगावकरांना त्यांचा अभिमान आहे. अशा सर्व वीर सैनिकांना प्रबंधभूमीतर्फे मानाचा मुजरा. आज 16 डिसेंबर रोजी हुतात्मा स्मारक येथे हा विजय दिवस मनवला गेला. येथे मालेगाव तालुक्यातील आजी व माजी सैनिकसह नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादाजी भुसे देखील स्वतः हजर होऊन हुतात्मा स्मारकला पुष्पचक्र वाहून आदरांजली अर्पित केली व भारतीय सैन्य दलातील आजी सैनिकाचे सन्मान करून त्यांचा आदर करत त्यांना पुष्प दिले. बघूया यावेळी माजी सैनिक तथा नामदार दादाजी भुसे काय बोलले ते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
मी दिलीप जयंतराव हिरे, माजी सैनिक, भारतीय वायुदलात सेवा केलेली आहे. आज दिनांक 16 डिसेंबर भारत पाकिस्तान युद्ध झाले. भारत पाकिस्तान युद्धात भारताने विजय मिळवला. 16 डिसेंबर आज विजय दिवस आपण साजरा करतो. विजय दिवसानिमित्त सर्व भारत देशभर विजय दिवस साजरा केला जातो आणि त्या सर्व शूरवीरांना, शहीद जवानांना आदरांजली वाहिली जाते. 16 डिसेंबर 1971ला युद्ध सर्व 93,000 पाकिस्तानचे सैनिक कैद केले होते. त्यावेळेस पाकिस्तान हारला आणि आपण जिंकलो. आज मालेगाव येथे हुतात्मा स्मारक येथे विजय दिवस माननीय दादाजी भुसे साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या हस्ते हुतात्मा स्मारकला पुष्पहार आदरांजली वाहण्यात आली. सर्व मालेगाव तालुक्यातील माजी सैनिक व नागरिक त्या ठिकाणी हजर होते. मालेगाव तालुक्यातील सैनिक 1971च्या युद्धात सहभागी झाले होते आणि ते आता कार्यक्रमाला हजर आहेत. त्यांनी त्यावेळेस शौर्य दाखवून भारताला विजय मिळवला. त्या पद्धतीने बांगलादेशाची निर्माण झाला, बांगलादेश स्वतंत्र झाला. भारत देशाने ही चोख कामगिरी केली. आमच्या सैनिकांचा, मालेगावच्या सैनिकांचा 1971च्या युद्धात सहभाग होता. श्री वाघ विश्वनाथ केदा, चित्ते धोंडू, राजेंद्र बांबरे, दिलीप हिरे हे सर्व लोटन काळू शेवाळे, कारभारी दौलत पवार हे सर्व मालेगाव तालुक्यातील माजी सैनिक सैन्यात 71च्या युद्धात हजर होते. त्यांनी सहभाग केलेला होता.
आज या शौर्य दिनाच्या निमित्ताने 16 डिसेंबरला आम्ही माजी सैनिक सर्व इथं जमलो आहोत. ज्यांनी कोणी सगळ्यांनी इथं सहभाग नोंदवला आणि 71च्या युद्धात देखील शौर्य गाजवलं. अशा प्रकारे त्यांनी ज्या पाकिस्तानने युद्ध घडवून आणलं होतं त्यांना बेचिराख करून त्यांचे 93,000 सैनिक शस्त्रानिशी पकडून ठेवलेत. आणि अशा या पार्श्वभूमीवर आज आमचे सगळे माजी सैनिक जे इथं जमलेले आहेत त्यापैकी मिस्टर आमचे पंकज वाघ, राहणार देवगड, तालुका मालेगाव, यांचं विशेष कौतुक का करायचं तर हे त्यांचे वडील भगवान तुळशीराम वाघ, राहणार देवगड, हे पूर्वी सैन्यात होते आणि त्यांचे दोघंही मुलं आज सैन्यात कार्यरत आहेत. त्यापैकी पंकज वाघ यांनी सैन्यात सेवा करत असतानाच उच्च पदस्थ परीक्षेची तयारी करून आज त्यांना भारतीय इंडियन आर्मीमध्ये त्यांना कॅप्टन म्हणून पदोन्नती मिळते आहे आणि त्यानंतर ते वरच्या पदावर देखील त्यांच्या कार्यकुशलतेमुळे नक्कीच जातील. आमच्या त्यांना सदिच्छा आहेत. हां, मला विशेष आनंद काय आहे की आमचे पंकज वाघ यांचे पिताजी भगवान तुळशीराम वाघ, राहणार देवगड, तालुका मालेगाव, यांनी त्यांचे दोन्ही मुलं भारतीय सैन्यात सेवेसाठी, भारताच्या सेवेसाठी पाठवलेत. शिवाय पंकज वाघ यांनी त्यांच्या विशेष कर्तृत्वाने सैन्यात राहून अधिकारी पदाला गवसणी घातली आणि त्यांचे हे परिश्रमातून मिळणारं अधिकारी पद म्हणजे इंडियन आर्मीमध्ये कमिशन मिळवणं एवढी सोपी गोष्ट नसते. तर मला असं वाटतं की मालेगाव म्हणा किंवा जिल्ह्यातून आपल्या तरुण मुलांनी भारतीय सैन्यात जावं आणि आपल्या पंकज वाघ यांच्यासारखे कर्तृत्व गाजवावं, अधिकारी व्हावं आणि त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन त्यांनी आपल्या आयुष्याचं भलं करावं, असंच मी आपल्या सगळ्या हो तर देशसेवेसाठी त्यांनी आपलं योगदान जे दाखवलेलं आहे त्याप्रमाणे त्यांच्या प्रेरणेतून आपल्या तरुण विद्यार्थी वर्ग की जे आज ग्रॅज्युएट होत आहेत, शिक्षण करतायत, त्यांनी यांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या भारत मातेची सेवा करावी असे मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद.
देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी बलिदान दिले, स्वतःचा देह ठेवला, स्वतःच्या संसाराची राख रांगोळी केली, अशा हुतात्म्यांना मला वाटतं की आपल्या महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री अंतुले साहेब असताना महाराष्ट्राच्या ज्या ज्या भागामध्ये स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला त्या त्या ठिकाणी हुतात्मा स्मारकांची निर्मिती तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय अंतुले साहेबांनी केली आणि त्याच्यापैकीच एक हुतात्मा स्मारक आपल्या याच कॅम्पसमध्ये आहे. ते एक पवित्र स्मारक आहे आणि आता आपण त्या ठिकाणी जी मानवंदना देऊन आलो, आपण बघितलं असेल की त्या हुतात्मा स्मारकाची अतिशय दुर्दशा पाठीमागच्या काळात झालेली आणि म्हणून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून 25 लाख रुपये खर्च करून त्या हुतात्मा स्मारकाचं रूपांतर आपण अभ्यासिकेमध्ये केलेलं आहे आणि आज अनेक तरुण तरुणी त्या ठिकाणी अभ्यास करता आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्या मालेगावचं नाव मोठं करण्यामध्ये त्यांचं योगदान असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना घरामध्ये जागा कमी असल्यामुळे अभ्यास करायला अडचणी आहेत, अशा विद्यार्थ्यांच्यासाठी सर्व सोयी सुविधा, आणखी काही सुविधा करण्याची आवश्यकता आहे राजेश भाऊ, तर येणाऱ्या काळामध्ये ती पण सुविधा आपण त्या ठिकाणी निश्चितपणे विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून देऊ.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.